आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman. वनमंत्री गणेश नाईक यांची प्रकल्पास तत्वतः मंजुरी. विटे शहरालगत असणाऱ्या खंबाळे गावच्या हद्दीतील वन विभागाच्या जमिनीवर ऑक्सिजन पार्क व निसर्ग पर्यटन स्थळ विकसित करण्यात येणार असून यासाठी वीस कोटी ब्याण्णव लाख निधीचा आराखडा तयार करण्यात येणार आहे. या प्रकल्पास वनमंत्री गणेश नाईक यांनी तत्वतः मंजुरी दिली आहे. या प्रकल्पामुळे विटे शहर व संपूर्ण मतदारसंघाच्या विकासात भर पडत असून एक नाविन्य व वैविध्यपूर्ण उपक्रम आपल्या परिसरात राबवला जाणार असल्याची माहिती आमदार सुहास बाबर यांनी दिली. मुंबई येथे सह्याद्री अतिथीगृहावर वनमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यावेळी वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. आमदार सुहास बाबर म्हणाले, वन विभागाच्या क्षेत्रावर होणाऱ्या या निसर्ग पर्यटन स्थळ व ऑक्सिजन पार्कसाठी तयार करण्यात येणाऱ्या आराखड्याचा कालावधी दोन हजार पंचवीस सव्वीस ते सत्तावीस अठ्ठावीस असा राहणार आहे आणि त्यासाठी वीस कोटी ब्याण्णव लाखाचा निधीची तरतूद राज्य सरकार व जिल्हा नियोजन समितीतून करण्यात येणार आहे. हे निसर्ग पर्यटन स्थळ प्रवासी अनुरूप ट्रॅव्हलर फ्रेंडली तयार केले जाणार आहे. यामध्ये तयार करण्यात येणारे निसर्ग निर्वाचन केंद्र हे अद्ययावत नवीन तंत्रज्ञानाचा वापर असलेले परस्पर संवादी पॅनल म्हणजेच किऑस्क असे असेल. या पर्यटन स्थळाचे क्षेत्र मोठे असल्याने त्यात स्थानिक वृक्ष प्रजातीची लागवड करण्यात येईल. या ठिकाणी आढळणाऱ्या रेड प्रजाती वृक्ष लागवडीमध्ये समाविष्ट करण्यात येतील. याची माहिती लोकांपर्यंत पोहोच करता येईल. यासाठी निसर्ग निर्वाचन केंद्र हे अद्ययावत तंत्रज्ञानाने युक्त असे तयार करावे. लुप्तप्राय होणाऱ्या प्रजातीबाबत जाणीव जागृतीचे समाविष्ट केली जाईल. या निसर्ग पर्यटन स्थळाचा आराखडा बैठकीमध्ये सुचवल्याप्रमाणे प्रकल्पाकरिता आवश्यक निधी जिल्हा नियोजन समिती आणि राज्य सरकारच्या योजनेकडून प्राप्त होणार आहे व त्यासाठी मंत्री महोदयांनी तत्वतः मान्यता दिली आहे. आमदार सुहास बाबर पुढे म्हणाले की मतदारसंघात नाविन्य व वैशिष्ट्यपूर्ण प्रकल्प उभे राहावेत यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आपण विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात स्पष्ट केले होते. विटे शहराची नळ पाणी पुरवठा योजना, टेंभूचा सहावा टप्पा, उपजिल्हा रुग्णालय, राष्ट्रीय महामार्ग, ढवळेश्वर तलावाचे सुशोभीकरण, अंतर्गत रस्ते अशी एकापाठोपाठ एक कामे करण्यात यश मिळत असताना हे ऑक्सिजन पार्क व निसर्ग पर्यटन स्थळ खंबाळे हद्दीत असले तरी विटे शहरालगत असणाऱ्या एक चांगला पर्यावरण पूरक प्रकल्प उभा राहील.
विधानसभेला शहरवासियांनी जे मताधिक्य दिले आहे त्यासाठी या शहराला व परिसराला परिपूर्ण बनवण्याचा आपला प्रयत्न असल्याचे आमदार सुहास बाबर यांनी सांगितले. Star One News vartman प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.